नमस्कार मित्रांनो, बघा ह्या ही आपली मका उगवून आली आहे. आज जरा वर दिसाय तर लागली, काल नुसतं असं कोंब होतं बघा. आता कसं झालंय, ह्याला पानं फुटले ती बघा. हो बाई, ही म्हणजे दोन पानावर आली आहे. अजून त्याला पाच सहा पाना व्यवस्थ ही असंच आहे बघा. आणि हो ही खारुट्या अशा करते त्या. ही साईडचा एरिया आहे बघा, ही म्हणजे बांध इथं झाला आणि ही झाडं इथे अशी बघा. ही ताजाच कोंब खाल्लाय बघा. ह्या हे असं काय करते ती, हे जे जे मका येते बुडाला ती खाऊन टाकते ती. आणि हे बघा ही कोंब असं मोडून बाहेर फेकते ती. कशी यायची मका सांगा बरं. हा नुकसानच नुकसान आहे ना, सांगा बरं. का आता एक तर दोन तर नाही बघा, इथं चांगलं चार पाच मकाचं मोड खाल्ले ते हो. हो का ही अशी डबरी आणि हो का हे असं मोड खाऊन फेकले ते हो. ह्यासाठी पाखर राखायची बघा. काय किती खाल्ली बघ मका पाखराने.
कुणी
हो हो ही कसं मका आहे बघा, मकच आवरून राहिले, मका खाऊन टाकली हाय. तो सांगितलं होतं ना ये म्हणून रानात, आता आली या कामाची, आता गेली तिकडे वरडायला. काय खारुट्याने लय ताप दिलाय बा. त्यांनी गेले तर बघा बाहेर. मला म्हणलं जते पट दिस ना आवर घरचं आणि जाऊन बस जा रानात. साधारणतः बघा आठ वाजले त्या, तरी सगळं उरकून आले घरचं. काल नऊ दहा वाजले तरी काम करायला, पण आज सगळं उरकून आली रानात. पण रानात आली, ह्यांनी म्हणलं लवकर जा, लवकर जाते म्हणलं एक पंधरा मिनटात माझं थोडं आहे ते करून घेते आणि जाते रानात. पण काम करताना अर्धा तास गेला, मला कळलाच नाही बघा. ह्यांनी तर त्याच टायमिंगला सांगून गेलं मला. आता पाखरांनी मका जास्त खाल्ली बघा. तुम्हाला तर ते मी होल पाडलेलं, मोड पडलेलं दाखवलं काय. आता वरडती या पाखरानं मका खाऊन गेल्यावर. पप्पा आल्यावर आता किती खवळायला आपल्याला दोघीला. हा म्हणून सांगून बा काम ऐकत नाही त्या. हा हाय ना, परत आल्यावर खवळले ना पप्पा. काय
बाबाला काठी घेऊन आली.
तू तस काय करू नको, तुला काय पप्पा ऐकायचं आहे बघा की. आता आल्यावर तर तोंड चालूच करते, तर त्यांना तर काय म्हणायचं आहे हो. हो का कष्ट शेती करायला म्हणले कष्ट आहेच त्याच्या मागं. लय पैसा पण खर्च केलाय. एकदा रोटरलं पण काय झालं नाही, म्हणून डबल रोटर, त्या एका भाड्याचं डबल भाडं झालं बघा. मग त्यांनाच माहीत आहे ना, पैसे त्यांना द्यायचं आहे, तर त्यामुळे त्यांना ही वाटतं ना, एवढं मेहनत केली म्हणल्यावर आपण पण ध्यान द्यावं, काळजी ठेवावं. हे पाखरं पण हो का, पाखरं पण नाही ती बरं का, कोकाट्या काय करत नाही त्या, पण ही खारुट्या आहे त्या ना, खारुट्या लय ताप देते त्या. हा हो केलं तरी उठून जात नाही त्या, जवळ जावं लागतं या. आणि ही आहे ती मोठी मोठी झाडं बघा, त्याच्यामुळं लय अडचण होती. काढायची होती उन्हाळ्यात, पण आम्हाला जेसीबी न भेटल्यामुळं ती तशीच राहिली. ती ती एकदा काढून घेतली ना मग खारुट्याचं काय नाही बघा. आणि ते खारुट्या येते त्या म्हणून त्यांनी कसलं औषध आणलं होतं मकाला लावायला, पण काय त्याचा असर झाला नाही काय की असं वाटतंय बघा.
गेला.
काय गेला ओम दादा गेला होय.
ओम दादा
तेव्हा ती ओंकार पण चाललाय, त्यानं पण त्यांची पण मका केली, ती पाखर राखते, ती येते ती जाते ती. लय लक्ष ठेवावं लागतंय बघा मित्रांनो.
लगेच दाजी.
आता पलीकडच्या साईडला बघा, ही बांध होऊन पलीकडच्या बांधाच्या साईडला मका टाकली बघा. म्हणजे आमचे म्हणजे आमच्या बुडातली जायती ती, म्हणजे चुलत भावकी बघा आमची. त्यांनी आता ती चांगली पाच सहा पानावर आली आहे मका, पण काय होतंय ते अजून पाखरं राखते ती. मग ह्याच्यावर विचार करा, एक चांगलं पंधरा दिवस पाखरं राखण्यातच गुंतून जातंय माणूस. तिथं चालाय बघ किती कामुन्या खायला. आम्हाला काय म्हणते माहिती आहे, रक्त वाढतंय त्यानं म्हणते, रक्त वाढतंय. जीभ तर दाखव कशी काळी भंगार झाली. खाऊ नको काय पण, कोण तर खाल्लेलं बघितलं या, रक्त वाढतंय म्हणती मला. पण खाल्ल्यावरती असं गो- गोड आहे बरं का ते, बघा ना इकडं गोड गोड आहे. ह्या बाई, तुम्ही पण लहानपणी खाल्ली का मित्रांनो, सांगा बरं का मला कमेंट मध्ये. ह्याला कामुन्या म्हणते ती,
कामुन्या कामुन्या
कामुन्या कामुन्या खा तू. आता हे मला तर ह्यांनी यायची भीती वाटायला लागली, आल्यावर काय म्हणतील आणि काय नाही हे डोक्यात आहे बघा.
कामुन्या कामुन्या रक्त रक्त रक्त
हो आल्यावर काय बोलतील ते घ्यायचं ऐकून. आता काय इलाज नाही का तर चूक आपल्याकडनं झाली या
लगाल वाटतंय ग, लगाल वाटतंय म्हणून घेतला.
चुकीचं. आता आता काय बोलून उपयोग नाही, आता काय घरी जाऊन चालत नाही बघा. ह्यांनी असतो राखत बसती पाखरच. चला मग भेटूया पुढल्या व्हिडिओ.